अभिनेत्री कल्पना भावसारसह एकोणीसशे त्र्याऐंशीच्या मित्रमैत्रिणींचा स्नेहसंमेलन मेळावा संपन्न. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील एम एस जी महाविद्यालयाच्या एकोणीसशे त्र्याऐंशीची बॅचमधील मित्रमैत्रिणींनी एकत्र येऊन इगतपुरी येथे स्नेहमेळावा साजरा करत आनंद घेतला. त्यात अभिनेत्री कल्पना भावसार यांचाही सहभाग होता. बरेच मित्रमैत्रिणी चाळीस वर्षांनी भेटले, त्यामुळे सर्वांनाच आनंद झाला. गप्पागोष्टी करताना जुन्या सुखदुःखाच्या आठवणींना उजाळा मिळाला. दोन दिवसीय स्नेहसंमेलन मेळाव्यात प्रसंगी सतीश वाडेकर, अरुण मालपुरे, अंजली कुलकर्णी, शेखर शहा यांनी नवीन जुनी गाणी गाऊन कार्यक्रमात रंगत आणली. तसेच अभिनेत्री कल्पना भावसारने राधाची भूमिका करून नृत्य सादर केले. त्यात तिला संजय पाठकने कृष्णाची भूमिका करून साथ दिली. तसेच इगतपुरी परिसरातील पर्यटन स्थळांना भेट देऊन सर्व चाळीस मित्रमैत्रिणींनी आनंद घेत पुढील मेळावा दमण येथे घेण्याचे ठरवून एकमेकांना भेटवस्तू देऊन निरोप घेतला. A M P news.